हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचा चहा नाश्ता वगैरे? आणि माझा आवरलेला आहे. आणि हा टेडी कुणी दिलाय मला नक्की सांगा. बघू कोण कोण ओळखतं, कमेंट्स करून नक्की सांगा की हे कुणी दिला असेल मला टेडी. छानसा क्यूटसा येल्लो येल्लो टेडी डे काल होता, तर काल कुणी मला दिला असेल हे तुम्ही नक्की सांगायचे बरं का. आणि जसं की बऱ्याच गोष्टी आहेत जी मला तुमच्यासोबत बोलायच्या आहेत बरं का. बऱ्याच गोष्टी आहेत जे बोलायच्या आहेत. रात्री नक्कीच सगळे म्हणजे सगळ्यांनी वाट बघितली असणार आहे लाईव्ह येणार म्हणून, परंतु मला नाही शक्य होत. म्हणजे परत लेट लाईव्ह चालू करणं वगैरे, आणि ना माझी कंबर वगैरे दुखती, मग त्यामुळे ना दिवसभर कसं एका जागेवरती असं बसून काम असतं ना कॅबिनमध्ये, त्यामुळे काय होतं माहिती आहे का की असं जास्त फिरायला भेटत नाही आणि कंबर खूप आकडून जाते, खूप आकडून जाते. त्यामुळे ना मला आलं ना की पटपट आवरून आराम करावा असं वाटतं, म्हणून मी रात्री ना लाईव्ह आलेच नाही. आणि खूप थकल्यासारखं होतं, एवढं फ्रेश नसते बोलायला. आणि फ्रेश समोरचा व्यक्ती तसा फ्रेश असला तर काही वाटत नाही. म्हणजे समजा आता तुमच्या कमेंट्स वाचणं गरजेचंच असतं, एवढं मला जमत नाही तरी पण म्हणजे नाही का त्या कमेंट्स वाचणं आणि माझा विषय कंप्लीट करणं मला जमत नाही, म्हणून मी व्हिडिओच्या माध्यमातून माझे विषय मांडणार. आणि मला ज्या वेळेला नक्कीच वाटेल की लाईव्ह मी येऊ शकते, मला ठीक वाटते, त्यावेळेला मी लाईव्ह नक्कीच येणार बरं का. तर त्याबद्दल सॉरी, सगळ्यांनी वाट बघितली असणार आहे. तर म्हणजे नाही का खूप खूप दिवस झालं मी त्या विषयावरती बोलायचं म्हणते आणि मला तो विषय तेव्हाच घ्यायचा होता. म्हणजे काय झालं माहिती आहे का, पुण्यामध्ये एका एरियामध्ये वयस्कर आजी होत्या आणि त्या आजींना एकटीला गाठून घरात घुसून चोरी केली गेली. तर ती कशा पद्धतीनं म्हणजे बघा, आपण कुठल्या गोष्टी शेअर खरंच करू नयेत. मला तरी वैयक्तिक असं वाटतं की आपण जास्ती गोष्टी कुठल्याही अनोळखी व्यक्तींना शेअर करू नये, बरोबर की नाही? की आपण घरामध्ये एकटे राहतो किंवा एकटेच असतो, आपण कुठं फिरायला वॉकिंगला जातो, कुठं काय करतो, हे आपण शेअर नाही करायला पाहिजे. त्या एक आणि मुलगी होती चांगली, चांगली जाडी अशी मुलगी आहे तब्येतीनं वगैरे. त्या मुलीनं त्या म्हातारीशी संपर्क म्हणजे तिच्याशी बोलायला सुरुवात केली, तिला बाहेर गाठायची ती आणि बाहेर बोलायला सुरुवात करायची. आणि बोलता बोलता नंतर म्हणजे तिनं सगळं विचारून घेतलं, ओळख करून घेतली आणि नंतर त्या म्हातारीचा पाठलाग केला तिनं. जसं त्या म्हातारीने सांगितलं, मी एकटीच असते, एकटीच राहते वगैरे वगैरे म्हणून. आणि त्या महिलेला तिनं गाठलं. तिच्या म्हणजे ती सोसायटीमध्ये राहत होती, तिच्या इथे येऊन थांबली ती आणि ना त्या महिलेला फोन करत होती की कुठं आहे, कुठं आहे म्हणून. तर मग तिनं सांगितलं, मी फिरायला आलेली आहे आणि कोण बोलते ते. आता म्हणजे अडाणी असल्यामुळे आणि वयस्कर असल्यामुळे त्यांना म्हणजे नंबर बघून ओळखायला नाही आलं, कोण बोलती तू. मग त्यांना असं वाटलं की बहिणीची मुलगीच आहे, आहे का आता असं विचारलं तर हो म्हणली. हो म्हणली. मग ही थांब म्हणे, मी येते घरी, तू तिथंच थांब, मी घरी येते. आणि ती आली, ती बाहेर फिरायला गेलेली. तर ती म्हातारीनं इकडे तिकडे बघितलं बघितलं, पण ती काही तिला दिसली नाही. मग ती लपून बसलेली होती की म्हातारी जशी जाईल घरी तसं तसं तिच्या मागे जायचं आणि पटकन घरात घुसायचं दरवाजा लावण्याच्या पहिला, असा तिचा प्लॅनिंग होता. आणि तिनं तसंच केलं. म्हातारी इकडे तिकडे फिरली, बघितलं, हे केलं, वाट बघितली बघितली आणि परत ती उठली. सोसायटीच्या बाहेर बसलेली होती ती उठली आणि परत घरी जाण्यासाठी निघाली. जिन्यामध्ये तिच्या मागे मागे ही गेली, मागे मागे गेली आणि नंतर तिनं दरवाजा खोलला आणि दरवाजा लावणार एवढ्यात तिनं जोर लावून म्हणजे तो दरवाजा उघडायला म्हातारीला आता ही किती जरी केली तरी ती वयस्कर आणि हे तर नाही, तिनं जोर लावून असं पुश केल्याच्या नंतर ते दरवाजा ही झाला. आणि म्हातारी कोण आहे, काय करती काय करती म्हणेपर्यंत तर तिनं दरवाजा पण लावून घेतला. आणि ती म्हातारी ओरडायला लागली म्हणून तिला बाथरूममध्ये घेऊन गेली, बाथरूममध्ये. आणि तिला गळ्यातलं काढ, नाही का, म्हातारीला गळ्यातलं काढायला लावलं. मग तिनं गळ्यातलं काढून दिलं, परत कानातलं काढ म्हणून तिला ही करायला लागली आणि तिच्याच साडीच्या पदरांनी ना तिचं नरडं आवळलं. त्या म्हातारीचं तिनं नरडं आवळलं आणि तेवढ्यात ती मग म्हातारी ही झाली, थंड झाल्यासारखी. तेवढ्यात त्या म्हातारीला तिचे केस लटकले, केस लटकले, तिच्या हातात केस आले की तिनं हाताने केस पकडले. बघा अशा ह्याच्यामध्ये सुद्धा किती म्हणजे म्हणावं लागेल की सुस्त. केस हातात जसे आले तसे त्या म्हातारीने तिला केस पकडून ओढलं आणि ते केसाच्या ह्याच्यानी ती आरी आली आणि केस सोड म्हणाली. मग म्हातारी म्हणे पहिला माझा गळा सोड, पहिला माझा गळा सोड, मग मी केस सोडलं, असं म्हणून त्या अक्षरशः मग त्याच्यानंतर तिनं ते गळा सोडला आणि गळा सोडल्याबरोबर म्हातारीनं उठली आणि केस सोडले आणि जशी ती फिरणार, ती म्हणजे फिरणार बाथरूममधून बाहेर, तसं तिला आतमध्ये ढकललं आणि बाहेर आली आणि गॅलरीत येऊन जोरजोरात ओरडून राहिली म्हातारी की वाचवा वाचवा वाचवा. शेजारी पाजारी चांगले होते म्हणून शेजारी पाजाऱ्यांनी प्रयत्न केला आणि ते दरवाजाही करून तिला आत वाचवलं. वाचवलं, त्या मुलीला पकडलं. मुलीला पकडल्याच्या नंतर काय झाले प्रकार ते म्हातारीने सांगायला सुरुवात केली. ती मुलगी गळ्यातलं, माझं गळ्यातलं दे, म्हातारी म्हणाली माझं गळ्यातलं दे, तिनं गळ्यातलं काढून दिलं आणि जाऊ द्या मला, काय करू नका, चुकलं माझं म्हणून अशी चालली. पण सोसायटीमधल्या लोकांनी सोडलं नाही, कारवाई केली. व्हिडिओ खूप व्हायरल झाले, तुम्ही पण बघितले असेल नक्कीच, परंतु मला लेट झाले तुमच्याशी शेअर करायला. तर म्हणजे मला सांगायचं एवढंच की जर आपण म्हणजे नाही का कुणाशी बोलतो ना अनोळखी व्यक्तीशी, तर थोडं सावधानीनं आणि हिंमत म्हणावी लागेल की त्या म्हातारीनं एवढं डोकं चालवलं, तिला धडपड करून स्वतःचा जीव पण वाचवला आणि आरडाओरडा करून आजूबाजूचे लोक पण बोलवले आणि शिवाय चोरी होण्यापासून पण वाचली आणि ती स्वतः पण वाचली. ती म्हणायची म्हणे की सगळं घे पण मला सोड, आणि ही तिचं नरडं आवळत होती. बघा किती निर्दय होती ती आणि अक्षरशः इतके बेकार वाटत होतं ते बघून. बऱ्याच सोसायटीमधल्या त्यांच्या लेडीजनी त्या मुलीला मारलं की म्हातारीचा जीव घेत होती का, असं करत होती का, तसं करत होती का म्हणून. आणि नंतर पोलीस कंप्लेंट करून कारवाई केली. तर हे एकटे राहतात त्यांनी सतर्क राहणं खूप गरजेचं असते आणि जास्त आपल्या गोष्टी शेअर करू नये, अनोळखी व्यक्तीला कशा कराव्या हेच तर पहिल्या लोकांना समजत नव्हतं. कुणी दोन शब्द गोड बोललं की सगळं सांगायचं, हे करायचं, परंतु पहिल्यासारखी दुनिया राहिलेली नाही आहे. आताची दुनिया खूप बेकार आहे. तुमच्या सगळ्या डिटेल्स घेते, माहिती घेते, तुमचा पाठपुरावा करते आणि काही ना काही तुमच्यासोबत अपघात घडवून आणत असतं. बरोबर की नाही? तेवढ्या सोन्यासाठी जर त्या म्हातारीचा जीव गेला असता तर काय झालं असतं, विचार करा. तिचं असं मत होतं की अजून थोडं घरात सोनं होतं, पैसे होते, ती सगळं लुटून गेली असती. परंतु बघा तिच्या म्हणजे त्या धडपडपणा आणि आरडाओरडा करण्यामुळं आणि शेजारी पाजाऱ्यांनी लक्ष दिल्यामुळं, नाहीतर सहसा तुम्हाला माहिती आहे सिटींमध्ये कसं असते, कुणी मेलेला मुर्दा जरी असेल ना तर त्याला असं म्हणजे त्याला असं ओलांडून पलीकडे जातील, पण तो जिवंत आहे का मेला ही बघणार नाही आहेत. अशी लाईफ आहे सिटीमधल्यांची. तर थोडंसं म्हणजे नाही का चोऱ्या माऱ्या होत आहेत, बरेच असे काही प्रकार घडत आहेत. मध्ये पण बघा तुम्ही ते मुलानं चाकून डायरेक्टली वार केले होते मुलीच्या गळ्यावरती. किती लोक होते तिथे सुद्धा, 100 ते 150 लोक होते. ते मुलगी वाचवू शकली नसते का त्या मुलीला ती, परंतु सगळे बघत राहिले. अक्षरशः तडपडून त्या मुलीचा जीव गेला. फसवणुकीखाली नव्हतं का त्या मुलाला, म्हणजे वडिलाच्या दवाखान्याच्या खर्चासाठी म्हणून पैसे घेत होती ती. आणि ते माहिती झालं त्या मुलाला की हिनं फसवणूक केली म्हणून त्या तिला मारलं. तर हे असे जे गुन्हे घडत आहेत ना, कवचित ठिकाणी लोक वाचवण्याचा प्रयत्न करतात, नाहीतर बऱ्याच ठिकाणी तर लोक बघण्याचा आणि तमाशा बघायला आवडतो लोकांना. काही लोकांना खूप तमाशा बघायला आवडतात. तर हे योग्य नाही आहे. आपल्याकडून जर एखाद्याचा जीव वाचवणं होत असेल तर नक्कीच प्रयत्न करावा, बरोबर की नाही? कारण गुन्हे घडत आहेत आणि आपण बघत आहोत, हे कुठंतरी चुकीचं आहे. आपण जेवढं जास्ती बघू ना तेवढा आळा बसणार नाही आहे. तमाशा बघण्यामध्ये जर आपण जीवन घालवलं तर आळा बसण्यासाठी आपल्याला कुठं गुन्हा घडत असेल त्या ठिकाणी आपल्याला खंबीरपणे उभं राहणं, त्याचा विरोध करायला जमलं पाहिजे आजूबाजूच्या लोकांना, ना की आपण बघत बसणं त्यांचं त्यांचं चाललंय, आपल्याला काय करायचंय, आपल्याला काय करायचंय, आज त्याच्यावर आहे उद्या आपल्यावर येऊ शकतं. आपण जर कुणाची मदत केली तर आपली कुणी मदत करत असतं, एवढं मात्र लक्षात ठेवा. आणि जीव वाचवणं म्हणजे सोपं नाही आहे. आणि ठीक आहे, एखादा दुसरा माणूस असला तर घाबरू शकतो, समजू शकते मी, परंतु जर 100-150 लोक असतील, त्या मुलाला कुत्र्यासारखं हाणू शकत होते, त्याच्याकडनं चाकू हिसकवून घेऊ शकत होते, परंतु कुणी तसं केलं नाही. अक्षरशः मुलीचा तिथं जीव गेला. म्हणजे हे जे गुन्हे घडत आहेत आपण बघतोय म्हणून गुन्हे घडतात. आपण बघायला नाही, आपण वाचवायला शिकायला पाहिजे, आपण मदत करायला शिकायला पाहिजे आणि आपण अशा चुकीच्या गोष्टीला सपोर्ट नाही करायला पाहिजे. आपण घाबरतात, काही लोक कशासाठी घाबरतात, काही उगाच लपड्यात फसायचे, उद्या आपल्याला हे चक्रा करावं लागतील, हे करावं लागतील, असं काही नाही हो. आणि जरी कराव्या लागल्या, एकदा तुम्हाला बोलवून तुमचं जबानी घेतली जाते किंवा एकदा हे घेतलं जातं, त्याच्यानंतर परत तुम्हाला काही त्रास होतो का त्या गोष्टीचा? आणि जरी झाला तर एखाद्याचा जीव वाचवण्यासाठी तुम्हाला थोडा हे झालं तर काय फरक पडतो, बरोबर आहे की नाही? तर हे कुठेतरी चुकीचं आहे. बघत बसू नका, खरंच वाचवण्याचा प्रयत्न करा. कुणाचा जीव असेल, कुणाला मदतीची गरज असेल, कुणाला कशाची गरज असेल, या गोष्टी माणूस म्हणून आपण ह्या जगात आलोय ना, तर आपण माणूस म्हणून काही कर्तव्य असतात, काही गोष्टी असतात, त्या कराव्यात. समोर जर आपण बघत बसलं ना गुन्हे घडताना, तर हे गुन्हेगारी वाढतच जाणार आहे, त्याला आळा बसणार नाही. त्यामुळे प्लीज सगळ्या गोष्टी माणसाने हे कराव्यात, लक्ष द्यावं, बघावं, करावं, मदत करावी. आपल्या आजूबाजूला काय घडते या गोष्टींचं सुद्धा लक्ष द्यायला पाहिजे. काही चुकीचं घडतंय का, काही गुन्हा घडतंय का, हे बघायला हवं, बरोबर की नाही? बरोबर आहे, खूप जास्ती कुणाच्या आयुष्यात नाही डोकवायचं, कुणाच्या घरात नाही डोकवायचं, कुणाच्या ह्याच्यात नाही डोकवायचं, परंतु जर का एखादा खूप गुन्हा घडत असतील आणि काहीतरी चुकीचं घडते आपल्याला जाणीव होत असेल तर नक्कीच प्रयत्न करावा डोकवण्याचा, मला असं वाटतं. बाकी ज्याची त्याची मर्जी, बरोबर की नाही? तर सांगायचं आहे की चोऱ्या वगैरे व्हायला सुरू आहेत. परत तो व्हायरस आलेला आहे पुण्यामध्ये, दूषित पाण्यामुळे व्हायरस चं प्रमाण वाढत आहेत, पेशंट वाढत आहेत. काय की दूषित पाणी आणि दूषित अन्न ह्यामुळे होत आहे आणि बऱ्याच एरियांना बरेच पेशंट भेटत आहेत. तर त्यामुळे प्रत्येकाने सांगितलेलं आहे प्रत्येकाला की पाणी उकळून घ्या वगैरे. मी पण करते, पाणी उकळून बॉटलमध्ये थंड करून ठेवते. परंतु माझ्या मुलाला तो घरी नसतो तर बाहेरचं पाणी पितो, बॉटलचं पितो पण. पण तरी पण मी त्याला पण सांगितले की घरून बॉटल घेऊन जात जा, पण तो म्हणतो एक बॉटल मला किती पुरणार आहे मम्मी. बरोबर आहे, परंतु थोडंसं काळजी घ्यायला पाहिजे. बाहेरचं खायला मी त्याला मनाई केली, आता बघू काय करतोय ते. कारण बाहेरचं दूषित अन्न आणि दूषित पाण्यामुळे मेंदू हा आजार कुठला तरी प्रकार आहे जो सुरू झाला आहे, ज्याच्यामध्ये काही बरेच पेशंट जॉईंट दुखत आहेत, कुठं काहीतरी होतंय, म्हणजे बरंच असं काही घडतंय असं त्यांचं मत आहे. तर असो, त्यामुळेच आम्ही चिकन पण बंद केलेलं आहे, बाहेरचं खाणं पण बंद केलेलं आहे. आणि तसंही आम्ही डेली बाहेरचं खात नाही. बाहेरचं मी कधी खातो, खूप झालं तर मी महिन्यातून एखाद्या वेळेला बाहेरचं खात असन. बाहेरचं खाणं आमचं खूप कमी आहे, खूप कमी. आणि जेव्हा बी आम्ही खातो ना तर पिझ्झा वगैरे असं खातो किंवा नॉनव्हेज वगैरे असं हॉटेलला जेवायला जातो तर चांगल्याच ठिकाणी जातो. असं बाहेरचं आम्ही जास्त स्टॉलचं वगैरे खात नाही, उघड्यावरचं तर बिलकुल नाही. आता हॉटेलमध्ये बी कोणी बघितले पण त्यातले त्यात चांगले स्टँडर्ड हॉटेल असतात, तिथं असते स्वच्छता वगैरे, बरोबर की नाही. आणि आता हे काम सरकारचं आहे किंवा कुठं काय चाललंय काय नाही, कुठं दूषित अन्न भेटते, कुठं दूषित पाणी भेटते, हे बघणं हे काम ज्या ज्या विभागाला आहे दिलेलं त्यांचं काम आहे ती चोख बजावणं, बरोबर की नाही. कारण आजार वाढत आहेत, बरेच लोक परेशान आहेत या गोष्टीसाठी, बरेच लोकांना त्रास होत आहेत. त्यामुळे प्रत्येकाने आपली आपली काळजी घ्या. कारण आता सध्या दूषित पाणी व्हायला लागलेलं आहे, बर्ड फ्लू आलेला आहे बऱ्याच ठिकाणी, बघा तुम्ही बर्ड फ्लूचं प्रमाण वाढत आहे. त्यामुळे चिकन खाणं कमी करा आणि जरी खाल्लं तरी खूप जास्ती प्रमाणात स्वच्छ धुवून, जास्ती प्रमाणात शिजवून खा, बरोबर की नाही. आवडतंच एखाद्याला, नाहीच जमत तर. आता आम्ही तर शक्यतो जेवढं जमल तेवढं तर मी तर प्रयत्न करत असते कमी करण्याचा, म्हणजे तात्पुरतं जोपर्यंत काही आहे, व्हायरस आहे, काय आहे, तर तोपर्यंत करायचं. आपल्याला ज्या वेळेला वाटते की बाबा नाही आता खाल्लंच पाहिजे तर खाऊ बी शकता, पण तितकी काळजी घ्या, बाहेरचं नका खाऊ जास्ती करून. पाणी पण उकळून थंड करून प्या, बरोबर की नाही. काळजी घेणं खूप गरजेचं आहे आणि घ्यायलाच पाहिजे. माझे आणि माझ्या मुलाचं परवाच भांडण झाले, म्हणजे परवा रात्री मी त्याच्याशी वाद घातला.
कारण त्याचा वेट वाढला. कशाने माहिती आहे का? चिकन चं प्रमाण जास्ती केलं त्यानं, चिकन खाल्लं आणि त्याच्याबरोबर तंदूर रोटीचं जास्त प्रमाण केलं त्यानं, म्हणजे मैद्याच्या रोटीचं. आणि त्याचा वेट वाढला आहे आणि वेटबरोबर त्याची ढेरी दिसायला लागली आणि मला ते अजिबात आवडलेलं नाही आहे. का नाही आवडलं तुम्हाला ते पण सांगते. कारण ना वय कमी, वेट जास्ती, ढेरी असणं म्हणजेच आजाराला आमंत्रण देणं की कुठले ना कुठले आजार, बीपी, शुगर किंवा बरेच काही वेगळे वेगळे आजार जवळ येऊ शकतात जेव्हा तुमची ढेरी सुटायला लागते आणि ते खूप चुकीचं आहे. आणि मला आत्ताच ह्या वयामध्ये त्याला अशी ढेरी वगैरे नाही पाहिजे, म्हणून मी त्याच्याशी वाद घालत होते की फ्रूट्स खात नाही मी दिलेले. तर त्याचं असं मत होतं की फ्रूट्स नाही, मला ज्यूस करून द्यायचा. बघा आता ज्यूसमध्ये साखर जाते आणि फायबरची आपल्याला गरज असते, ते आपण फळं कसे खाल्ले पाहिजे, चावूनच खाल्ले पाहिजेत, बरोबर आहे की नाही? तर ह्याला ज्यूस पाहिजे. परत कडधान्य खायला नको, ड्रायफ्रूटचे लाडू बनवून ठेवलेत मी, अक्षरशः तुम्हाला सांगते रोज देते मी त्याला, तवा खातो. मग त्याच्यानंतर तो म्हणजे नाही का असं बरंच काही, बाहेरचं खाणं बंद कर, बाहेरचं खायचं नाही, वेट कमी कर, लक्ष दे. जिमला जातोय तर जिमला गेल्यानंतर नुसतं लॅकन कुठं ते बॉडी याच्याकडे नाही लक्ष द्यायचं, स्टमीसुद्धा तितकीच महत्त्वाची आहे, फ्लॅट राहणं. म्हणून मी त्याला म्हटलं अजिबात जिमला जायचं नाही आहे, तुला जिमला जातो असं वाटत पण नाही आहे, म्हटलं जिमला जायचं नाही, पैसे भरलेले आहेत, मग जाऊ दे म्हटलं, ते पैसे भरलेले आहेत तर बुडू दे म्हटलं, परंतु नाही जायचं म्हटलं, सकाळी माझ्यासोबत चल वॉकिंगला म्हटलं, मी पण माझी पण वॉकिंग होईल, आपण पहाटे 5:30ला जात जाऊ म्हटलं. आणि मी सांगते तेच खायचं, मी सांगते तसंच डाएट करायचं आणि मी सांगते तेच योगा वगैरे करायचं म्हटलं, बघू तुझ्या स्टमी कशी कमी होत नाही आणि तू मेंटेन कसा राहत नाही. याच्यावरून दोघंचं म्हणजे मी त्याच्याशी वाद घातला, डोकं खराब केलं आणि मग त्याच्यानंतर तो गप्प बसला. बाहेरचं खातच नाही, बाहेरचं खातच नाही, आत्ता खात नाही, आत्ता मी म्हणायला लागले किंवा मी हे करायला लागले म्हणून खात नाही, परंतु तू सुरुवातीला तर खाऊन खाऊन मैद्याची रोटी खाऊन खाऊन सगळं हे करून टाकलं. आणि जेव्हा मी फ्रेंड स्वतः लक्ष द्यायचे ना, तुम्हाला खरं खरं सांग, म्हणजे मी स्वतः लक्ष द्यायचे त्याच्याकडे, त्यावेळेला त्याची तब्येत कशी होती आणि आताची तब्येत अक्षरशः मला टेन्शन यायला लागले बघून. का माहिती आहे का, वाढताना खूप ते काय एक झपाट्यानेच वाढत नाही, तसंच ते झपाट्याने कमी होत नाही, खूप कमी व्हायला कष्ट घ्यावे लागतात. आणि मुलं किती आत्ता फिगरला लक्ष देतात, मुली किती फिगरला लक्ष देतात विचार करा. मला एवढे दोन मुलं होऊन सुद्धा मी माझ्या जास्त पोट वगैरे दिसायला लागलं ना तर मला टेन्शन येतं, तुम्हाला खरोखर सांगते. मी पोटासाठी खूप काही करत असते, मला पण नाही आवडत नाही का असं.
स्लिम असावं माणसाने, फिट असावं माणसाने आणि निरारोग्य असावं. खाऊन पिऊन मस्त नाही का, असं चांगलं चांगलं खा, बाहेरचं नाही. बाहेरचं तुम्ही महिन्यातून एखाद्या वेळेला चला आवडतं तर मीही खाते, परंतु महिन्यातून एखाद्या वेळेला खावं, बरोबर की नाही? तर सांगायचा मुद्दा एकच आहे की सगळ्यांनी आपली काळजी घ्या आणि आपली ढेरी सुटतीये या गोष्टीकडे लक्ष नक्कीच द्या, किती फिट राहायला पाहिजे. ढेरी सुटणं म्हणजेच आजाराला आमंत्रण आहे आणि ते छान पण वाटत नाही, काहीतरीच वाटतं, बरोबर की नाही? मी तर खरोखर तुम्हाला सांगते, खूप हे करते, मला खूप लाज वाटते, कारण की आपण असे ड्रेस घालतो आणि त्याच्यामध्ये एवढ्या ढेऱ्या घेऊन फिरायचं नाही चांगलं वाटत. चांगलं वाटत नाही म्हणण्यापेक्षा ना आपल्याला ते दिसायला बी घाण दिसतं आणि काही ना काही प्रॉब्लेम पण होतात, बरोबर की नाही? तर चला म्हणजे प्रत्येकाने काळजी घ्या. जर चॅनलला नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा, आपापली काळजी घ्या. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल. Thank you.